हुडकेश्वर पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे दोन वाहन चोरांना बेळा ठोकले असून त्यांच्याकडून पंचवीस लाख रुपयाची पन्नास वाहने जप्त केली आहेत. यात छत्तीस मोपेड आणि चौदा दुचाकीचा समावेश आहे. आरोपीमध्ये ऋतिक श्याम असोपा एकोणवीस वर्ष आणि ऋषभ श्याम असोपा सत्तावीस वर्ष यांचा समावेश असून ते टेलिफोन एक्सचेंज चौकात राहतात. दोन्ही सख्खे भाऊ बऱ्याच काळापासून वाहन चोरी करीत होते.
आम्हाला मिळालेल्या घटनास्थळावरचे फुटेज आणि एरियामधले फुटेज असे कलेक्ट केल्यानंतर एक आरोपी आम्हाला निष्पन्न झालेला होता. त्याच्या फुटेजच्या आधारावर आपण टेलिफोन एक्सचेंज चौकपर्यंत त्याचा पाठलाग केला आणि जवळजवळ शंभरपेक्षा जास्त सी सी टी व्ही कॅमेरे पाहिल्यानंतर आरोपी निष्पन्न झाला. त्यामध्ये दोन्हीही भाऊ आरोपी आहे, ऋषभ असोपा आणि ऋतिक असोपा हे दोघे टेलिफोन एक्सचेंज चौकातील राहणारे आहे आणि यांनी गाड्या चोरायचे आणि एक दलाल आहे जो गिरवी ठेवणारा होता वाठोडा हद्दीतला आणि त्यांच्याकडे ते गिरवी ठेवत होते आणि त्यांच्याकडून ते पैसे घ्यायचे, दहा हजार, वीस हजार, पंधरा हजार, गाड्या पाहून ते त्यांचे पैसे देत होते आणि सर्व गाड्या एकाच ठिकाणी डंप केलेल्या आपल्याला मिळालेल्या आहे.